हे अचानक अचानक भेट नाही आहे मध्ये सन्माननीय स्वयंबामध्येसाहेबांचं मागणी सरकार झाली होती आणि गेली कित्येक वर्षाची जी मागणी होती सातारा वाटल्यांची विशेषतः उद्योजकांची या ठिकाणी आरो ऑफिस असलं पाहिजे त्याला मंजुरी सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेबांसाठी काळामध्ये दिली होती आणि सन्माननीय पालकमंत्री शंभूराज असतील किंवा स्वतः राजे असतील आणि पुढाकार घेऊन ते कार्यालय देखील पाडण्यासाठी आम्हाला सहकार्य कार्यालयाचा उद्घाटन आहे तर दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आपण सुरुवातीला मला विचारलं की तुम्ही इथं कसं काय भेटी लाल आणि भेटीत काय ठरलं भेटीत हेच ठरलं महायुतीची ताकद वाढवायची बाकी काही ठरलं नाही दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार चारपासून मी आणि सन्मान्य राजेसाहेब हे एकत्र विधानसभेमध्ये होतो सहकारी म्हणून एन सी बीमध्ये देखील काम केलेलं आहे आणि आज त्यांच्या जिल्ह्यामध्ये येत असताना त्यांच्या घरी फक्त सदस्य प्रेली एक महत्वाचा विषय म्हणजे की ते छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील यांच्याबद्दल अखेर वक्तव्य वारंवार आणि याच्याबद्दल कायदा व्हावं अशी मागणी उदयनराजींनी केली आहे किंवा अनेकांची मागणी यामध्ये असे आपण मागणीच सहमत आहोत त्याच्यामध्ये काही वाद असण्याची काही गरज नाही छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील यांचं आव्हान महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्येच सहन केलं जाणार नाही ही आमची शासनाची आणि आमच्या पक्षाची देखील भूमिका आहे आणि याच्यातनं औरंगजेबाचं उदात्तीकरण कोण करत असेल तर त्याला देखील थरा आम्ही देणार नाही आणि म्हणून याच्यासाठी जर कायदा त्याचं रूपांतर करण्याच्या मागणी जर करून केली असेल तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की राजेंनी केली असेल त्याची नक्की दखल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देतील तर त्याच्याबरोबर आय टी पार्क उभारण्याच्या अनुषंगाने त्या दोन जागा बघितलेल्या होत्या त्याच्या अनुषंगाने सध्या काय चालू होतं बाबांबरोबर काय चर्चा झाली नाही झालेला ना चर्चा मी तेच सांगितलं की आठ दिवसापूर्वी जी चर्चा झाली त्याच्यामध्ये या साताऱ्यामध्ये आय टी पार्क निर्माण करावा ही भूमिका राज्यांची होती त्याच्यावर चर्चा झाली दोन दोन जागा बघितलेल्या आहेत आणि दोन्ही जागेंचा सर्वे काल आमच्या डेप्युटी सी एमने केलेलं आहे की सकारात्मक आहे आज आम्ही त्याच्यावर निर्णयच घेऊन मी एक जाणार आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नानं आपल्या जिल्ह्यामध्ये भसवणचा दर्जावर मोठा तीन हजार एकरमध्ये होतो त्याच्याबद्दल नियोजन कसं करायचं आहे भविष्यातलं त्याचा देखील आम्ही निर्णय घेणार आहोत आणि इथल्या ज्या संघटना आहेत या संघटनांची चर्चा करून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा देखील प्रयत्न आहे मुंबईमध्ये आता सध्या आता पाणी नाही आहे दुष्काळी परिस्थिती आहे आता भौगोलिक सगळं अभ्यास केला तर आजपर्यंत दुष्काळी म्हणूनच त्यांच्या काय आहे अशा ठिकाणी तुम्ही वेळेला एमआयडीसी उभारणार आहात त्यावेळेला तुमचं नियोजन नेमकं कसं असणार एक याच्यातली महत्वाची गोष्ट आहे की एमआयडीसी उभारत असताना पूर्वीचे जे स्थानिक रहिवासी आहेत पूर्वीचे जे उद्योजक आहेत पूर्वीचे जे शेतकरी आहेत त्यांचा पाण्याचा कोठा कुठेही कमी होणार नाही आमच्याकडनं दक्षता घेतली जाईल उलट एमआयडीसी आल्यानंतर पाण्याचा कोठा आम्ही वाढवू आणि त्याचा सप्लाय देखील जे रेसिडेन्शियल अपार्टमेंटमध्ये राहत आहेत किंवा निवासी व्यवस्थेमध्ये राहतात त्यांना पूर्वीच्या इंडस्ट्रीला आणि शेतीला घेण्याचा प्रयत्न करू मराठी भाषा असलेल्या पाण्यातला आम्ही कोठा नाही घेणार मराठी भाषांनी हिंदी भाषेवरून जातो की मुंबईमध्ये वाद चालू आहे संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे म्हणजे नुकतं मराठी भाषिकांवर अन्याय व्हायला लागला मुंबईमध्ये असं वाटतं एक महत्त्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात सर्व जातीचे लोक राहतात भाषेचे लोक राहतात त्याच्याबद्दल आपल्याला आदर आहे परंतु महाराष्ट्रमध्ये राहून मराठी भाषेच्या बाबतीमध्ये जर कोण जर वेळ वाकडं करणार असेल तर त्या संदर्भामध्ये देखील धोरणात्मक निर्णय आम्ही घेणार आहोत आणि त्याची माझी बैठक पोलीस विभागाशी माननीय मुख्यमंत्र्यांच्या